जोपर्यंत सावध म्हणजे आपल्या गावठी भाषेमध्ये सावध मैदानात येत नाही तोपर्यंत फायरिंग होणार नाही, परंतु तो धडधडत राहणारच. अनेक विषय आहेत, त्यामुळे बोलता येणार असे असे अनेक विषय आहेत की त्या ठिकाणी दुर्लक्ष केले गेले आहे. एक तुम्हाला एक सावंतवाडी शहरातील एक विषय सांगतो की सुरक्षा रक्षक केंद्र त्याच्यावरती जवळजवळ 3.5 ते 5 कोटी रुपये खर्च केले आणि त्यानंतर सांगितलं गेलं की सावंतवाडीला पूर्ववैभव प्राप्त होईल. हे वक्तव्य दीपक केसरकरांचं आहे. पूर्व वैभव सावंतवाडी, सावंतवाडी शहराचे पूर्वज काय लोकांच्या दारावरती काट्या घेऊन उभे नाही होते, बरोबर ना? मग त्या जे सुरक्षा रक्षक केंद्राचं काय झालं त्याचं उत्तर दीपक केसरकर देतील काय? आता पर्यटनावरती तुम्ही सांगताय एक गाडी आणताय आणि फिरवताय, परंतु गेले 2007 रोजी पर्यटन विकास महामंडळाचं आंबोलीचं जवळजवळ 25 कोटी रुपये जमिनीसहित ज्याची किंमत होते तो प्रकल्प बंद आहे. त्या प्रकल्पावरती चालू करण्याच्या दृष्टीने दीपक केसरकरांनी काहीच प्रयत्न केले नाहीत. आणि आता तुम्ही जसं आता आपला इकडचा जे सांगतो की रघुनाथ मार्केट, आता जी उद्घाटनं किंवा भूमिपूजन होतात ती सगळी भूमिपूजनं ही रघुनाथ मार्केट पॅटर्न म्हणता येईल. कारण की रघुनाथ मार्केट गेल्या 15 वर्षामध्ये त्याची 5 वेळा उद्घाटन केली. ज्या ज्यावेळी निवडणुका लागल्या त्या त्यावेळी निवडणुकांमध्ये त्यांनी त्याच्यावर ते सुरू करून दाखवायचे आणि ते निवडणुकी झाल्यानंतर 8 दिवसामध्ये बंद पडलेलं आहे. हे तर सत्य प्रश्न तुम्ही विचारला आहे, तुम्हाला तो नाही, रघुनाथ मार्केटच्या संदर्भात त्यांनी उत्तर द्यावं ना. म्हणजे ही जी रघुनाथ मार्केट पॅटर्न कसा की निवडणुकी आली की काहीतरी चालू करायचं आणि बंद करून टाकायचं, हा रघुनाथ मार्केट पॅटर्न. अशा स्वरूपाचे अनेक विषय आहेत. नंतर ते हातात.